आजचा अभंग आहे, उतरलो पार सत्य झाला हा निर्धार, तुझे नाम धरिले कंठी, केली संसारासी तुटी, आता नव्हे बाधा कोणे विषयी काही कदा, तुकाम्हणे काही आता उरले ऐसे नाही. याचा अर्थ आहे, मी भवसिंधूतून पार उतरलो याची मला खात्री झाली आहे. सर्व संसाराचा त्याग करून तुझे नाम मी कंठात ठेवले आहे. आता मला कोणत्याही विषयाची कोणतीही बाधा नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आता विठ्ठलाशिवाय आणखी काही उरले आहे असे नाही. भगवान श्रीकृष्णाचा भक्त हा हरिनामाचा जप कीर्तन करीत असल्याने भौतिक बंधनातून मुक्त तर होतोच, पण भगवंताव्यतिरिक्त त्याच्या जीवनात इतर काही उरत नाही. श्रीमद भागवतमध्ये सांगितले आहे, एवं व्रत स्वप्रिय नाम कीर्त्या जातानुरागो धृतचित्त उच्चैः असत्यथो रोदिती रोति गाया त्युन्मादवत् नृत्यंती लोकबाह्यः. अर्थात मनुष्य नामजपाने भगवत प्रेमाचा स्तर प्राप्त करू शकतो. यानंतर तो आपण भगवंताचे दास आहोत या भावनेत व्रतपूर्वक स्थिरावतो. भगवंताच्या एका विशिष्ट नाम आणि रूपावर त्याची आसक्ती हळूहळू जडते. भक्तिभावाने त्याचे हृदय द्रवित होऊन तो उच्च स्वरात हसतो, रडतो, कधीकधी तर तो वेड्याप्रमाणे नाचू गाऊ लागतो, कारण त्याच्यावर लोकनिंदेचा कोणताही प्रभाव होत नाही. जय हरी विठ्ठल.